आता हा राडा करणं rahul patil आणि त्यांच्या सहकाऱ्यांना चांगलंच महागात पडलंय. काही दिवसांपूर्वी पंढरीशेठ फडके यांचं निधन झालं, पण त्या दरम्यान एक व्यक्ती चर्चेत आली, ती म्हणजे rahul patil. खरं तर हवेत गोळीबार केल्यामुळे पंढरीशेठ फडके यांच्या गोळ्या राहुल पाटीलला लागल्या. या गुन्ह्याअंतर्गत पंढरीशेठ फडके अनेक महिने तुरुंगात देखील होते. खरं तर एका बैलगाडा शर्यतीत झालेल्या वादामुळे हा गोळीबार झाला होता, पण आता हाच rahul patil पुन्हा एकदा ऍक्टिव्ह झालाय. पनवेलमध्ये बैलगाडा शर्यतीवरून झालेल्या गोळीबार प्रकरणी rahul patil याच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. बारा तारखेला पनवेल ओवळा गावाजवळ बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शेवटच्या शर्यतीत rahul patil याच्या बैलाचा पराभव झाला. जिंकलेल्या गटानं आनंदात गुलालाची उधळण केली, मात्र पराभव पचवू न शकल्यानं rahul patil याला राग आल्यानं तिथेच धिंगाणा सुरू केला. दोन्ही गटात जोरदार दगडफेक आणि शिवीगाळ झाली. त्यात rahul patil यांनी त्याच्यासोबत असलेल्या एकानं जवळ असलेल्या पिस्तूलमधून एक राऊंड फायर केला. घटनास्थळी पोलिसांनी तपासणी केली असता rahul patil यांच्या समर्थकांनी गोळीबार केल्याचं निष्पन्न झालंय. पोलिसांनी rahul patil आणि इतर पंधरा ते वीस जणांविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. तीनशे छत्तीस, दोनशे चौऱ्याण्णव, एकशे एक्केचाळीस व इतर कलमासह हा गुन्हा दाखल झाला असून पोलीस अधिक तपास करतायत.